गायलं की मी तुरेवाला त्या शक्तीवाल्या, आणि म्हणून जादा वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नहीं ये साला. बुवा साला ही शब्द आहे, साला ही शब्द आहे, पण तो कुठे वापरायचा कसा वापरायचा हे तुम्हाला कळलं नाही. साला ही एक अर्थानं शिवी सुद्धा होते. साला साल साल ते सुद्धा आहे. तुमच्या कटिंग बघा काय देतोय. जादा उडू नको रे बाला, ए बाला, जादा उडू नको रे बाला, न पहिलीच सुटलीच तुझ्या तोंडाची साला साला. लक्षात आलं? आणि म्हणून अरे दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो ये दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. आणि म्हणून बुवाने काय गायलंय, आज सोडणार नाही मी तुला, जमणार नाही, असं भरपूर काय गायलं. गरवा पुड्याचा फुगा मी फोडणार हाय, तुझा उरावर देऊन पाय, असं काय गायलं बुवाने. असं महिषासुराचं गीत गायलं. महिषासुराचं गीताचं उत्तर काय देतोय बघा बुवा. आणि 499वा कार्यक्रम आहे, लिहून ठेवलं का हा प्रश्न तुम्ही केलात बुवा. असो, पण ज्या ज्या वेळेला रंगमंचावरती ज्ञानदीप भोईनकर कधी खोटं बोलला नाही. तुमचे कोणीही असू दे, तुमचे लागे बंदे कोणीही असू दे, कितीही कार्यक्रम त्यांनी करू द्या, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. त्यांनी माझ्याबरोबर आजही, तुम्ही ज्यांचं नाव घेतलात त्यांनी माझ्याबरोबर आजही डबल बारीचा कार्यक्रम ढोलकी वाजून जर गायचा केला ना तर मी तयार आहे. त्यांना विचारा तुमचे कोण आहेत त्यांना, की माझ्याबरोबर डबल बारीचा ढोलकीचा कार्यक्रम वाजवून कराल काय, मी आजही तयार आहे. लावा कार्यक्रम, नाहीतर तुमच्यात ताकद असेल ना, तितकी कुवत असेल ना. मी जेव्हा कार्यक्रम सुरुवात केले ना बुवा, तेव्हा तुमचा जन्म सुद्धा झाला नसेल. 30वं वर्ष आहे तुमचं, किती वर्ष आहे मला माहिती नाही, पण मी त्या खोलात जात नाही. मी माझ्या विद्यार्थ्याला मागाशी म्हटलं की ते गाणं लाव, तो गाणं लावत होता. मी तुझ्यावर ओरडलो का रे? मुळीच नाही. कारण समीर हा माझा निश्चितपणानं स्वरांचा आमीर आहे, श्रीमंती आहे त्याच्याकडे, स्वरांच्या निमित्त ठेवली. आणि म्हणून म्हैशी अशी म्हैस अशी ही जगात बदनाम झाली रे, वेळ कशी या म्हैशीवरती आली रे, भोग देऊनी महिषासुरा दुपारी रे, पुरी पापान बरबटली ही काळी र, म्हैशी अशी जगात बदनाम झाली र, वेळ कशी या म्हैशीवरती आली रे,
वेळ कशी या म्हैशीवरती आली हो, वेळ अशी या म्हैशीवरती आली हो.
हो भोग देऊन महिषासुरा दुपारी र, भोग देऊन महिषासुरा दुपारी र, पुरी पापान बरबटली ही काळी र, म्हैसाशी ही जगात बदनाम झाली र, वेळाशी या म्हैशीवरती आली हो, वेळाशी या म्हैशीवरती आली र, वेळाशी या म्हैशीवरती
आली र.
बुवा, मी तुमच्या प्रत्येक गाण्याला कटिंग दिलं आणि तुम्ही मला म्हटलात की बुवा पहिला ध्रुवपद वेगळ्या चालीमध्ये म्हणतात आणि दुसरा अंतरा वेगळ्या चालीमध्ये म्हणतात. बुवा ही नजाकत आहे. जो शास्त्रीय संगीताचा बाज धरून गातो ना त्याला स्वरांचं ज्ञान आणि रागाचं ज्ञान असतं. तुमची अक्कल किती स्वरांच्या बाबतीत पाण्यात आहे ना तर रसिक प्रेक्षकांनी जाणले. मी राग सोडला नाही, माझ्या रागातच मी गायलो. आणि म्हणून या ठिकाणी मी सादर करतोय एक सुंदर असं गीत. बिनेश बुवा वाजेंवरती काय ते बिनेश बुवा वाजे आणि कोकणात नाव गाजे. बुवा कोकणापुरते मर्यादित आहात तुम्ही, पण माझं एक आहे ईश्वराजवळ मागणं आहे की तुम्हीही महाराष्ट्राच्या तख्त ताजवर जा. मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो बुवा ज्ञानदीप भोईनकर सरांचे अनेक अनेक गीतं झालीत आणि मी स्वतः संगीतबद्ध केलेली आहेत. तुम्ही जरा मायबोली चॅनल लावा, त्याच्यावरती माझ्या नावासकट संगीत, गीत, संगीत सगळं येईल. रजिस्ट्रेशन केलेलं आहेत गाण्यांचं आणि सेन्सॉर सुद्धा केलेले आहेत. तुम्हाला काय ठाऊक, तुम्हाला सेन्सॉरशीचं सर्टिफिकेट प्रभाकर पणशीकर, शांताराम नांदगावकर, थमू शिंदे यांच्या नावाचं जर आणलं ना तर खाली मला नाही वाटत काय वेगळा कलर येईल. खाली मला नाही वाटत काय वेगळा कलर येईल, हाच कलर येईल असं मला वाटतं. आणि म्हणून शहाण्याला शब्दाचा मार असतो, मूर्खाला मी म्हणत नाही. असं म्हणून अरे धोतरवाला नको लुंगीवाला, अरे धोतरवाला नको लुंगीवाला, चड्डीवाला नको लेंगेवाला, अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला हिला जटावाला पाहिजे, हिला जटावाला पाहिजे, नवरा लंगोटवाला पाहिजे, हिला जटावाला पाहिजे, नवरा लंगोटवाला पाहिजे.
नवरा लंगोटवाला पाहिजे, हिला जटावाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे. ये शाबास, ये ये ये.
मम्मीवाला नको खाकीवाला, मम्मीवाला नको खाकीवाला,
मम्मीवाला नको खाकीवाला, मम्मीवाला नको खाकीवाला,
अरे पॉइंट्स वाला नको नायसिलवाला, पॉइंट्स वाला नको नायसिलवाला.
पॉइंटवाला नको नायसिलवाला, पॉइंटवाला नको नायसिलवाला.
अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला, अरे हिला भस्मावाला पाहिजे, हिला भस्मावाला पाहिजे, नवरा लंगोटवाला पाहिजे, हिला जटावाला पाहिजे,
नवरा लंगोटवाला पाहिजे, जटावाला पाहिजे, नवरा लंगोटवाला पाहिजे. ये शाबास, क्या बात है.
अजगरवाला नको धामनवाला, अजगरवाला नको धामनवाला,
अजगरवाला नको धामणवाला, अजगरवाला नको धामणवाला,
अरे दिवाडवाला नको गांडूळवाला, दिवाडवाला नको गांडूळवाला,
दिवाडवाला नको गांडूळवाला, दिवाडवाला नको गांडूळवाला.
अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला, अरे अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला, काळ्या नागोबावाला पाहिजे, काळ्या नागोबावाला पाहिजे, अरे नवरा जठावाला पाहिजे, हिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे.
हिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे, हिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे.
अरे धोतरवाला नको लुंगीवाला, चड्डीवाला नको लेंगेवाला, धोतरवाला नको लेंगेवाला, चड्डीवाला नको लेंगेवाला. अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला, हिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जठावाला पाहिजे, नवरा जठावाला पाहिजे, नवरा लंगोटवाला पाहिजे.
नवरा लंगोटवाला पाहिजे, हिला जटावाला पाहिजे, नवरा लंगोटवाला पाहिजे. ये शाबास, क्या बात है. ये ये ये.
अग काय सामना करू तुझ्याशी, नार जात तू दुबळी ग. अग काय सामना करू तुझ्याशी, नार जात तू दुबळी ग. अन पुरुष जातीचा हुकुम ऐकता जाई जिंदगी सगळी ग ग ग ग ग.
काय बोलू तुला, काय सांगू तुला काय बोलू तुला, काय सांगू तुला, हे
अरे नको शाहिरा मारू गाच नारी जातीच्या फुकाफुकी. अरे नको शाहिरा मारू गाच नारी जातीच्या फुकाफुकी. या पुरुष जातीच्या अकले भोवती तुझी बडाई पडेल फिकी. र र र र
काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला.
मानदंड मी आहे खरा रे शंभूराजू घराण्याचा. अरे मानदंड मी आहे खरा रे शंभूराजू घराण्याचा. तुझ्या शक्तीचा असा करून चुरा मी तुरा तो मिरविन मानाचा. र र र र
काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला. हे आहे ये शाबाश, क्या बात है. हाँ हाँ शाबाश.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. या ठिकाणी शुभांगी बाबासो फडतरे साताऱ्यातून ह्या आल्यात आणि त्यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. कुलदीप नृत्य कला वैभव आपला आभारी आहे आणि मंडळाचे आम्ही दोन्ही कलावंतांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. आम्हाला कार्यक्रम दिला रसिक प्रेक्षकांचे सुद्धा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि माफी चाहतो या कार्यक्रमाला उशीर झाला, परंतु आपलं प्रेम आपला प्रतिसाद निश्चितपणाने या काळजामध्ये राहील. माझ्या दुःखाच्या प्रसंगात सुद्धा माझी जी काय मोडकी तोडकी कला आपण सादर करून जी पाहिला सादरीकरण केलंय पाहिला त्याबद्दल मी सदस्य हा तुमचा सगळ्यांचा ऋण व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. श्री गजानन
महाराज.